रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
ठिकाणी त्रास जो आहे तो स्थानिक नागरिकांना पण मिळालेला आहे. तर नेमकं ते शिफ्टिंगचं आपलं काय बोलणं झालं आहे का कंपनीच्या इकडनं? आपण काय नोटीस वगैरे बजावली का? काय चालू आहे?
आज आपल्या MIDC डोंबिवलीमध्ये एक कंपनीमध्ये आग लागली होती. त्या ठिकाणी आपली महानगरपालिका तसेच MIDCची जे अग्निशमनचा दल आहे ते दाखल झाले. जवळपास 11 टेंडर आपण तिकडे फायरचे वापरले आणि ती आग आटोक्यात आणली. त्यासोबतच आपण जे MIDCचे अधिकारी आहेत त्यांनासुद्धा तिकडे बोलवलं होतं आणि त्यांच्यामार्फत ते इन्व्हेस्टिगेशन होऊन ते फायर का लागला याच्या बाबतीमध्ये सगळं रिपोर्ट केला जाईल. सोबत एक जो मागची आग लागल्यानंतर शासनामार्फत माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या निर्देशाप्रमाणे एक कृती आराखडा समितीची स्थापना केली होती. त्या समितीचे अध्यक्ष म्हणून माननीय प्रधान सचिव उद्योग आहेत. उद्योगमंत्री साहेबांनी सुद्धा याची बैठक घेतली होती आणि त्यांनी स्पष्ट निर्देश दिले होते की जे कंपनीज आहे त्यांचा कॅटेगरायझेशन ABC, अति धोकादायक, धोकादायक, सामान्य असं करून त्यांचं स्थलांतरणबाबतचा एक कृती आराखडा वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या समन्वयाने बनवावा. त्या समितीचे आतापर्यंत 3 मीटिंगा झालेल्या आहेत. त्यासोबतच त्या मीटिंगमध्ये झालेल्या चर्चेच्या प्रमाणे तिकडे जे इंडस्ट्रीज आहेत त्यांचं स्थलांतराबाबत कारवाई करण्यासाठी एक उपसमिती नेमलेली आहे, जी त्या लोकल एरियाचं सर्वेक्षण करणार. त्यामध्ये कामगार विभाग, इंडस्ट्रीज, MPCB, corporation वगैरे सगळे अधिकारी असणार आहे आणि त्यांच्यामार्फत सध्या सर्वेक्षणची कारवाई सुरू आहे. हे असतानाच अशी आग लागली, त्यामुळे आपण क्विक रिस्पॉन्स पडणं म्हणून आपल्याकडनं जी योग्य कारवाई आहे ते केलेली आहे आणि कुठलीही जीवितहानी आजरोजी झाली नाही.
मॅडम, अमुदान कंपनीमध्ये स्फोट झाल्याच्यानंतर त्या ठिकाणी 13 जणांचा मृत्यू झालेला आहे. त्यानंतर समिती गठीत करण्यात आलेली आहे. आत्तापर्यंत या समितीने काय त्या अहवालामध्ये सादर केलेलं आहे, काय नोंदी केलेल्या आहेत आणि किती दिवसामध्ये हा अहवाल जो आहे तो शासनाला सादर होणार आहे?
28 मे 2024च्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने कृती आराखडा समितीची स्थापना करण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये प्रधान सचिव माननीय उद्योग यांच्या अध्यक्षतेखाली ती समिती आहे.
मेजर मॅन्डेट या समितीचा हे आहे की रेझिडेन्शियल आणि इंडस्ट्रीयल मिक्स झाल्यामुळे जे स्फोट होतात किंवा फायरचे इन्सिडेंट घडतात त्यामुळे रहिवासी जे नागरिक आहेत त्यांना त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे तिकडे काही ऑल्टरनेट अर्बन प्लॅनिंग झाला पाहिजे आणि ते सिटीच्या दृष्टीने झाला पाहिजे. यामुळे ते जे इंडस्ट्रीज आहे त्यांचा वेगवेगळ्या जे धोकादायक आणि अतिधोकादायक कॅटेगरीज आहे त्यांना रेझिडेन्शियल एरियामधनं स्थलांतरण करायला पाहिजे. तर या अनुषंगाने या मीटिंग या समितीचे 3 मीटिंग्स आत्तापर्यंत झालेले आहेत आणि 20 तारखेपर्यंत सर्वेक्षण समितीमार्फत जो रिपोर्ट सादर केला जाईल त्या अनुषंगाने ही कृती आराखडा जो आहे ते बनवला जाईल आणि त्याची अंमलबजावणी करून हे जे इंडस्ट्रीज आहे त्यांचं स्थलांतरणाबाबत कारवाई केली जाईल.
मॅडम, कंपन्यामध्ये काय त्रुटी आढळल्या आहेत की वारंवार स्फोट होतात, त्यामुळे आपण जो सर्वे केलेला आहे अति धोकादायक किती कंपन्या आहेत आणि या कंपन्यामध्ये काय त्रुटी आढळून आलेल्या आहेत?
त्याची माहिती MIDC डिपार्टमेंटकडनं दिली जाईल. आता तो सर्वेक्षण सुरू आहे आणि सर्वेक्षण कंप्लीट झाल्यावर आपल्याला पूर्ण माहिती या बाबतीत ते मिळतील.
किती कंपन्या आहेत अति धोकादायक यामध्ये?
ओव्हरऑल जे कंपनी आहे ज्यांचं सर्वेक्षणासाठी घेतलेलं आहे जवळपास 250 कंपनी आहे तशा 270च्या आसपासचा आकडा होता त्याचा. मग त्यांचं सर्वेक्षण झाल्यावर हे आकडेवारी जी आहे अति धोकादायक, धोकादायक किंवा सामान्य निश्चित होईल.
इंडस्ट्रियल झोनमध्ये मॅम
जवळपास आपला 10 लोकांचा शव मिळाला होता आणि 12 लोक असे होते जे आणि ते विझवण्याचा प्रयत्न केला. या सर्व झाल्यावर आपल्या MIDC क्षेत्रामध्ये शासनाने त्याची दखल घेतली होती या इन्सिडेंटची आणि या अनुषंग करून त्यांच्या स्थलांतरणाबाबत शासन एक कृती आराखडा तयार करणार आहे असे सूचना दिले. त्या अनुषंगाने त्या कृती आराखड्याचे लोक आहे, त्याच्यामध्ये उद्योगचे लोक आहेत, it is chaired by principal secretary, उभय डिपार्टमेंटचे अधिकारी आहे. म्हणजे इन ऑल की जे या स्थलांतरणाबाबत जे निगडीत स्टेक होल्डर्स आहे त्यांचा या समितीमध्ये समावेश आहे. यानंतर आज परत मध्ये या सर्व एजन्सीचे म्हणजे कॉर्पोरेशन, लेबर डिपार्टमेंट, आपला उद्योग डिपार्टमेंट आणि समिती आहे ते त्यांचा पुढचा निर्णय देणार. सो बेसिकली याच्यामध्ये दोन्ही गोष्टी आहेत की आत्ता काय परिस्थिती आहे आणि जिथे
मध्ये चायनीज आणि ढाबे अनधिकृत बांधले गेले आहेत, कुठली पालिकेकडनं कारवाई होत नाही आणि सिलेंडर सगळीकडे, तर आपण काय कारवाई करणार आणि आपल्या अधिकाऱ्यांना काय सूचना देणार?
जे सिलेंडरचा वापर झाल्यामुळे अनधिकृतपणे काही ठिकाणी आपल्याकडे असे घटना समोर आले होते की तिकडे आग लागली तर त्या ठिकाणी आपण जे माणसं आहेत ओव्हरऑल डेप्यूट करून जे सिलेंडर वापरणारे एजन्सीज आहेत त्यांच्याकडनं आपण त्यांचे पेपर्स तपासून घेतो आहे की त्यांनी लीगली इलिगलरित्या कसा सिलेंडर घेतला आहे आणि त्या अनुषंगाने त्यांना जे सिलेंडर देणारे एजन्सीज आहेत त्यांचा वरसुद्धा कारवाई करण्याचं एक नियोजन केलं आहे. सोबतच ज्या ठिकाणी आपल्याला सिलेंडर भेटत आहेत, आपल्या जो पथक आहे त्यांच्यामार्फत त्या कन्सर्न वेंडरवर सुद्धा आपण कारवाई केली जाते आणि याच्यामध्ये एकदम स्ट्रिक्ट ॲक्शन आपण सर्व सहाय्यक आयुक्तांना याच्यावर घेण्यासाठी सांगितलेलं आहे.
आरोग्याचे निर्बंध वगैरे आहे.
जे MIDC area आहे त्यासाठी फायर ऑडिट करण्यासाठी पण जी एजन्सी आहे ती वेगळी आहे. सोबतच त्यांच्याकडे जे बॉयलर रिॲक्टर असतात त्यांचं पण इन्स्पेक्शन करण्याची इंडस्ट्री जे एजन्सी आहे ती वेगळी असते. त्यामुळे तिकडे महानगरपालिका म्हणून आपल्याकडनं जे फर्स्ट रिस्पॉन्स भेटला पाहिजे विथ रिस्पेक्ट टू रेस्क्यू ते आपल्यामार्फत केला जातो आणि ते आजही आपण केलं आहे. आणि त्या क्विक रिस्पॉन्सला आणखीन बळकट करण्याच्या अनुषंगाने आम्ही आणि MIDC सोबत आमचे लोकांचा कपॅसिटी बिल्डिंग आणि जो आपला इन्स्ट्रुमेंट्स आहे किंवा आपला जो फायर स्टेशन आहे त्याचं अद्ययावतीकरण करण्यासाठी आम्ही समन्वयाने काम करतो आहे.
दुसरा आयोग.